1990च्या दशकात सुरू झालेले साक्षरतेचे वारे पुन्हा एकदा वाहू लागलेत. प्राथमिक शिक्षकांच्या खांद्यावर हा भार दिला जाणार आहे. राज्य शासनानं पुन्हा एकदा असाक्षर शोधण्याची मोहीम सुरू केली आहे. खेड तालुक्यात असाक्षरांना साक्षरतेचे धडे देण्यासाठी 72 प्राथमिक शिक्षकांची कार्यशाळा नुकतीच संपन्न झाली. आता पुन्हा गावोगावी रात्रीच्या वेळी निरक्षर आणि ज्येष्ठ असाक्षर नागरिकांना साक्षरतेचे धडे दिले जाणार आहेत. केंद्रनिहाय 2 शिक्षकांना प्रशिक्षण दिल्यानंतर सदर मार्गदर्शक शिक्षक शाळानिहाय मुख्याध्यापकांना मार्गदर्शन करून मुख्याध्यापक शाळेतील शिक्षकांना मार्गदर्शन करणार आहेत. त्यानंतर गावासह वाड्या वस्त्यांवरील 18 वर्षापुढील असाक्षर व्यक्ती आणि महिलांचा शोध घेऊन या असाक्षर व्यक्तींना मोबाईल हाताळणे तसंच सही करण्याबाबत साक्षरतेचे धडे देण्यात येणार आहेत. याकरता गाव पातळीवर स्वयंसेवक नेमण्याचा मार्गदर्शक सूचना राज्य सरकारनं जारी केल्या आहेत. ऑनलाईनवरून असाक्षर लोकांची परीक्षा घेण्याची तरतूदही करण्यात आली आहे. खेड तालुक्यात करण्यात आलेल्या सर्वेक्षणात आतापर्यंत 1548 व्यक्ती असाक्षर असल्याची माहिती समोर आली आहे.